मित्रांनो, दुसरा भाग बघूया नक्की कुठली कुठली बैल आलेत आणि पैरे कुठले आहेत. तर बघा, आता कसं इथं नेटवर्कचा इश्यू खूप आहे, त्यामुळं थोडंसं अपलोड करण्यासाठी त्रास होतोय, पण तरी तुमच्यासाठी खूप लांबून जाऊन व्हिडिओ अपलोड करतोय. बघा भाग 2 मध्ये कुणाकुणाचे पैरे कुणावर आहेत. या मित्रांनो, भारत कुठला आहे हा भारत?
भारत आता नवीन खरेदी केली आपण छत्रपती संभाजीनगरवरून. DK उद्योग समूह, दामू अण्णा चव्हाण आणि सागर आजीराम म्हणणे.
हां,
श्रेयांश अजिंक्य कांचन उरुळी कांचन.
पायरा कुणावर आहे?
पृथ्वी दादा फुटवडे यांचा पाहिजे.
पाहिजे आणि पळणार आहे भारत. मित्रांनो, मागच्याच मैदानात एक नंबरचं पारितोषिक मिळवलेला सुंदर. सुंदर कोणावर पळतोय?
वादळ.
वादळ. आणि अजून एक घरचा तुमचा टॉपचा बैल साई.
साई.
साई कोणावर पळतोय?
बाजा.
बाजा.
झिरो.
कुठला आहे बाजा?
अमरापूरचा पप्पू शेठ मोरे यांचा बाजा.
अमरापूरचा बाजा. सुंदर दुशामध्ये पळणार.
हो.
आणि साई?
आदतमध्ये.
साई आदतमध्ये. चालेल, ऑल the best.
Okay, धन्यवाद.
मल्हार कुठला मल्हार एकदा सांगा.
पंधरे.
पंधाऱ्याचा मल्हार कोणाबरोबर पळतोय?
आज शंभू बरोबर.
कुठला शंभू?
शंभू पवारवाडीचा शंभू.
आदत दुसरा?
आदतमध्ये.
आदतमध्ये पळवत आहे.
आदतमध्ये पळतोय.
बैल छान आहे, आदत वासाला घेऊन येईल.
बिलकुल. हो, आदत वासाला घेऊन.
चालेल चालेल, ऑल the best. बैलगाड्यातील बॉस म्हणून ओळख आहे सुंदर, महाराष्ट्राचा आवडीचा बैल सुंदर कोणावर पळतोय? सुंदर पळतोय बालमा. बालमा जुनी निंबोडे.
हा, ज्युनियर बालमा निंबोडे. हा, हे आटपाडी तालुक्यात येते गाव.
कुठं आलं? हां,
निंबोडे म्हणून गाव आहे.
चिंचाळ्याच्या मैदानात चमकदार कामगिरी.
हो, चिंचाळे मैदानात एकदम चांगली कामगिरी केली अँड चिंचाळे मैदानात चांगली लढत पण झाली. म्हणजे 4 नंबर सेमीमध्ये देवबाकासूर आणि सागर कटरे त्यांचा बाब्या आणि ज्युनियर बालमान साई होते.
त्यांचं एक चांगली लढत झाली, चांगला चर्चेत असणारा बैल आहे आणि दुसऱ्यात पळणार आहे.
हो, चांगली लढत झाली. हो हो, दुशात पळणार आहे.
चला, ऑल the best तुम्हाला.
Okay, thank you.
आदतमध्ये चर्चेत असणारं वासरू गणाभाऊ. गणाभाऊ कोणाबरोबर पळतोय?
हे गारवाडीच्या चंदर बरोबर.
चंदर बरोबर. बर, आदत वयात किती गुलाल आहेत त्याचे?
आदत घेतल्यापासून ते त्याला हारच नाही.
बर,
1 2 1 2 नंबर कंटिन्यू चालूच आहे.
चालेल. ह्या मैदानात सगळ्यांचं लक्ष लागून गेलंय की गणाभाऊ कसा कामगिरी करतोय.
हां,
चालेल, तुम्हाला शुभेच्छा.
धन्यवाद.
नमस्कार नाना, तयारी चालू आहे?
नमस्कार. चालले आता.
सांगा पायऱ्याची नावं सांगा. करंट आहे आदतमध्ये,
करंट आदतला पळणार आहे.
कोणाबरोबर?
हे पुण्याचा बैल आहे अमित ढोरे फुरसुंगी, त्यांचा बजरंग आहे.
हां हां. गणाभाऊ कोणाबरोबर पळणार आहे?
गणाभाऊ पळणार आहे लायगर बरोबर.
लायगर.
लायगर लोणंदमध्ये असतोय, चिपळूणचा आहे.
हां, दुसऱ्यात पळणार आहे ना?
हा, दुसऱ्याला ह्या आदतला पळणार आहे, ह्या आदत आहे.
चालेल, दोन्ही बैलांसाठी शुभेच्छा.
धन्यवाद.
धन्यवाद. हां, बैलाचं नाव?
तुफान.
कुठला तुफान आहे?
तांदळगावचा तुफान.
आणि त्याच्याबरोबर पायरा?
वाजरचा चांगला.
होय, आदतमध्ये पळणार आहे.
आदतमध्ये पण.
चालेल. ह्याच्या अगोदर पळाली जोडी?
हो, पळाले, एक नंबर केलेला.
कुठं?
तडावळे.
चालेल.
मैदान झालेलं.
All the best.
Thank you.
त्या मैदानाप्रमाणेच कामगिरी करावी.
Thank you.
धन्यवाद. जसं सांगितलं की आत्ताच जे नियोजन करणारे सरपंच नेरचे समीरभाई यांनी सांगितलं, मथुर पळेल पुष्पराज या वासराबरोबर आणि सर्जा आहे तो पळेल कॉकटेलबरोबर. मित्रांनो, मानघरचं वादळ कोणाबरोबर पळतोय आज मानघर?
रायफल बरोबर.
कुठला रायफल?
916 पार्वती जुलसवाल्यांचा.
बर, आदत आहे का दुसरा?
दुशाला.
दुशाला आहे. चला, ऑल the best. मित्रांनो, पुसेगावच्या मैदानाचा गुलाल पात्र बैल देवराष्ट्राचा बुलट कोणाबरोबर पळतोय?
आज खंड्यावर पळणार आहे, खंबाळचा खंड्या.
हां.
किसना, किसना.
किसना. आदत दुशामध्ये?
दुसऱ्याचा.
चला, ऑल the best.
धन्यवाद.
बबलू चाचा आपल्याबरोबर आहेत आणि हिंद केसरी हरण्याचे मालक म्हणून सुपरिचित आहे महाराष्ट्राला. नवीन खरेदी आहे काय चाचा?
ही नवीन खरेदी आहे माझी, संभाजीनगरवरून घेतलेली.
हां.
गुज्जर म्हणून आंतरवालीतून.
हां.
कुठेशीन तर एक हरण्याच्या तालमीला चांगल्यापैकी वस्तू असावी तर त्याच्यासाठी घेतली.
हां.
पण हा जास्त करून बिंजोरमध्येच आपण पलवतो, पण आधीमध्येच आपल्याला हरण्याने कधी जर असा जर थकान दाखवला तर आपण त्याच ठिकाणी याला उभा करू शकतो, त्यासाठी आपण याला या मैदानात पळवतो.
हां, तुमचं नाव साता समुद्रापार नेलं, हिंद केसरी बहुमान मिळवून दिला. हरण्या कोणावर पळतोय?
आज हरण्या संभाजीनगरचा बैल आहे. माणूसही चांगला नामचीन आहे आणि बैलही चांगला नामचीनमध्ये तिथं सेकंदाला पळू राहिलो.
दुशामध्ये पळेल हरण्या?
दुशामध्ये हरण्या पळेल आणि ते विश्वघाटातच पळेल.
चालेल चालेल, all the best.
Thank you.
Mauli Savarkheda माहिती आहे ना?
हां हां.
हिंगोली.
चालेल चालेल, thank you thank you. हां,
एक पण
येतो.
एक मिनिट हात काढा.
मुलाखत घ्या ना आमची.
नमस्कार. नमस्कार नमस्कार. हो, पाया कुठं?
घ्या बरं.
बरे आहेत ना? हो, बरोबर. अंबरनाथचा बादल कोणाबरोबर पळतोय?
ते तात्यासाहेब कचरे.
हां.
त्यांचा सुंदर.
सुंदर आणि बादल पळतोय.
हो.
दुशात?
दुशात.
चला, ऑल the best.
सांगा बैलांची ओळख, कुठला बैल आहे हा?
हा फौजी म्हणून आहे, दुसरं वासरू आहे. आपण माळशिरसच्या तिथं मोरोचीमधून घेतलं होतं. त्याच्या आदतमध्ये 7-8-10 गुलाल आहेत आधी.
आज दुशामध्ये पळेल.
हो हो.
आणि त्याच्यावर पायरा
बुलढाणा एक्सप्रेस शंभू.
शंभू.
हो.
चालेल चालेल, ऑल the best.
धन्यवाद.
मित्रांनो, विराट अनेक मैदान आदत गाजवलेला.
धरून ठेव.
कुठलाही विराट हा पहिल्यांदा सांगा.
नाशिकचं.
नाशिकचा आहे. बरं, कोणावर पळतोय?
आता कधी? आज का?
हो, आज.
आज भवानी सोबत पाळणार आहे.
भवानी, महेश पाटील ताडल यांचा भवानी. अगोदर पळाली गाडी?
नाही, फर्स्ट टाइम पळते.
दुशात पळणार आहे.
हो, दुशात पळणार आहे.
तसंच मित्रांनो दाखवतो, हिथनंच बघा पैरे आहेत, पैरेकरीचं बैल आहे. महेश पाटील जे आहेत, आत्ताच कन्हैया बैलाचं निधन झालं, त्याचे मालक यांचा अजून एक बैल आहे भवानी. भवानी आणि विराट पळणार आहे. नाना शेठ आहेत सर्जाचे मालक, रॉकेट म्हणून ओळखलं जातं. सगळ्यांना माहीत झालं आहे तरी तुमच्या तोंडून सांगा पैरा.
आता काय पैरा सकाळी तुम्ही ओपन केलेलाच आहे, त्यामुळे आता सांगायची काय आवश्यकताच नाही.
हां, जसं पारंपरिक गीतात नाव असायची सर्जा राजाची बैल जोड, आज ती दिसते पळताना.
तो काय बांधलेलीच आहे ना, राजानं सर्जा जवळजवळ बांधलेलाच आहे.
<laughs> चालेल. बाकी अजून पहिल्यांदाच पळतोय ना दुसऱ्या बैलाबरोबर?
पहिल्यांदाच.
कारण सगळ्यात आपण म्हणून महाराष्ट्राची स्पीडची बैल त्यांच्याबरोबर पळालेला आहे.
सगळ्यांबरोबर पळाला.
दुसऱ्यात आज पळतोय, त्यामुळे त्याच्या कामगिरीकडे लक्ष आहेत. All the best.
धन्यवाद.
मित्रांनो, बैलगाड्यातील प्रसिद्ध ड्रायव्हर म्हणून ज्यांची ओळख आहे बबलू चचा यांचा राजा दुसरा बैल आहे. कोणावर पळतोय चचा?
मेहरबानवर पळणार आहे. काना शेटच्या.
शॉटगन म्हण.
हो, शॉटगन मेहरबान पळणार आहे.
चांगली म्हणजे अगदी जोडी एकदम चांगली वाटणार.
हो हो, चांगले एकदम वाटणार.
चाचा कोणाबरोबर पळतो हे डिक्लेअर करून घ्या ना पहिले.
सांगितलं त्यांनी, सांगितलं आणि आम्हाला माहीत बी होतं एका ठिकाणी बैल असतात सर्जा राजा.
हो, एका ठिकाणीच असते, एका दावणीलाच असते ती बैल.
चालेल चालेल, ऑल the best दोन्हीही गाड्यांना, त्यांना ऑल the best दिलेलंच आहे.
Thank you.
धन्यवाद. वैभव मामा आपल्याबरोबर आहेत. पहिल्यांदा अभिनंदन करतो, लवकरच नवीन इनिंग चालू करणार आहे, त्याबद्दल तुम्हाला शुभेच्छा आहेत.
धन्यवाद.
आज कोणाबरोबर पळतोय हा?
घरचीच गाडी आहे आपली, सरजा आहे पलीकडला.
आणि हा बबन आपल्या घरची गाडी.
बबन. हां,
आणि जाकी
थोडं नाही दुसरा बसवणार आहे. हां,
दुसरा वाचत आहे, सांगितलंय का तिकडून? नाही तर <laughs> चालेल. बाकी दुसऱ्या आदतमध्ये पळतोय, आल्यावरच करत.
आलं का? आल्यावरच कळलं आता, ते आले नाही अजून.
हा, आले नाहीत अजून. चालेल. महत्वाचं बक्याच्या व्यतिरिक्त बी ह्यांच्याकडे बैल आहेत आणि ती कधीतरी दिसली पाहिजेत, कारण तेवढं श्रम घेतात. 27 आहे, 27 नोव्हेंबर.
27 नोव्हेंबर.
अड्डा नाही कुठला त्या दिवशी.
नाही,
<laughs> त्यांचं डिस्कशन झालेलं, बैलगाडीच्या शर्यतीत ज्या दिवशी नाही त्या दिवशी लग्नाचा विचार करणारे हे बैलगाडी प्रेमी आहेत. तर शुभेच्छा.
धन्यवाद.
मित्रांनो, आता बघा, हे एवढं मोठं रेकॉर्ड ब्रेक मैदान भरते आणि जवळजवळ तुम्हाला सांगतो एक 200 ते 300 एकरात बैलं बांधले, तर ते पॉसिबल नसतं प्रत्येक बैलाकडं जायचं. आणि काय काय जे दुसऱ्यामध्ये पाळणारे बैल आहेत, अजून आदतच गट चालू आहे, त्यामुळं आले नाहीत, म्हणजे ह्या परिसरात राहिलेत पण मैदानात आले नाहीत. तर अशा पद्धतीनं हे पैरे सांगण्याचा प्रयत्न केला. तुम्हाला कुठलं पैरं माहिती आहे आता तुम्हीही सांगा कमेंट्समध्ये. धन्यवाद.